आई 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 आई. ह्या कवितेचा भावार्थ तुम्हाला माहीतच असेल. एक लहान बाळ ज्याची आई स्वर्गवासी झालेली आहे, तिच्या आठवणीमध्ये ते बाळ आईची आठवणी करते आणि असा प्रसंगच डोळ्यासमोर ठेवून कवी यशवंतांनी ही कविता स्वतःवर लिहिलेली आहे असं त्या त्यावेळेस त्यांनी त्यांच्या त्या कवितेचा जो परिचय दिलेला असतो सुरुवातीचा, त्यामध्ये तसा उल्लेख आहे. त्यांनी स्वतःचं दुःख या कवितेतून मांडलेलं आहे. त्यांची आई जेव्हा त्यांना सोडून गेली तेव्हा ही कविता त्यांना सुचली आणि त्यांनी ती लिहिलेली आहे. आई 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 म्हणोनी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कान्ही मज होय शोककारी. आई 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 आई. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणो मी आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विधारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई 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 आई. चारामुखी पिलाच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासराना त्या चाटतात गाई. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहुनी अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. आई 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 आई. येशील तू घराला परतून केदवाही, लागे, रुसणार मी न आता जरी बोलशील रागे. आई पुन्हा म्हणो मी, आई घरी न दारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई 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 आई. धन्यवाद.